समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. दिनांक चौदा जून रोजी पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालय भिलवडी व पुणे येथील इंदिरा इन्स्टिट्यूट यांच्यामध्ये सामंजस्य कराराबाबत बैठक संपन्न झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष Secondary School and Junior College भिलवडीचे मुख्याध्यापक संजय मोरे हे होते. यावेळी इंदिरा कॉलेजचे प्राध्यापक साकेत निकाळजे, प्राचार्य दीपक देशपांडे, प्राध्यापक R H Bhandare, doctor S D Kadam, Pawar sir, Santosh Gaikwad आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना Indira College of Arts, Commerce and Science College पुणेचे प्राध्यापक श्री निलेश खळीकर म्हणाले की, देशाचे भवितव्य शाळा कॉलेजमधून घडत असते. सध्याचे जग हे फार धावपळीचे झाले आहे. या धावपळीबरोबर शिक्षणामध्ये अनेक बदल होत आहेत. या बदलत्या जगाबरोबर विद्यार्थ्याने स्वतःमध्ये बदल करून घेतले पाहिजेत. कोणत्याही विद्यार्थ्याचा विकास हा केवळ आर्थिक अंगाने न होता त्याचा सर्वांगीण विकास मानसिक, शारीरिक, बौद्धिक अंगाने होण्यासाठी प्रत्येक संस्थेने प्रयत्न करणे गरजेचे आहे. ग्रामीण व शहरी ही दरी कमी करून सर्वसमावेशक धोरण स्वीकारून विद्यार्थ्यांचा विकास केला पाहिजे. त्यासाठी आर्टिफिशियल कोर्सेस, स्पर्धा परीक्षा, science faculty exchange programme, information technology, A I, artificial intelligence आदी कोर्सेसचे मार्गदर्शन गरजेचे आहे. तसेच पारंपरिकतेच्या पलीकडे जाऊन विद्यार्थ्यांना सर्वसमावेशकतेची जाणीव करून देऊन प्रगती, पैसा आणि शिक्षणाबरोबर सामाजिक जाणीव करून द्यावी, असेही निलेश खळीकर म्हणाले. यावेळी मुख्याध्यापक संजय मोरे म्हणाले की, शाळा महाविद्यालय हा राष्ट्राचा कणा आहे, प्राण आहे. तो कणाच राष्ट्राचे नागरिक बनवण्याचे काम करत असतो. यासाठी उत्तम नागरिक घडवण्यासाठी त्यांना बदलत्या काळाबरोबर जायला शिकवले पाहिजे, असे ते म्हणाले. इंदिरा कॉलेज पुणे येथील प्राध्यापक निलेश खळीकर व प्राध्यापक साकेत निकाळजे सर यांनी महाविद्यालय सदिच्छा भेट देऊन इंदिरा कॉलेज पुणे व बाबासाहेब चितळे महाविद्यालय भिलवडी यांच्यातील सामंजस्य करार करण्यासंदर्भात चर्चा केली. यासाठी त्यांना इंदिरा इन्स्टिट्यूटच्या अध्यक्षा डॉक्टर लता शंकर व संस्थेचे सीओयू माननीय पंडित माळी यांचे सहकार्य लाभले. यासाठी भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे व उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे यांनी केले. सूत्रसंचालन सौ मस्कर मॅडम यांनी केले, तर आभार प्राध्यापक आर एच भंडारे यांनी मानले.
सर्वप्रथम बाबासाहेब चितळे महाविद्यालय भिलवडीचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर देशपांडे सर यांचा मी मनपूर्वक आभारी आहे. इंदिरा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सचे Indira College of Arts, Commerce and सायन्सच्या वतीनं आज या महाविद्यालयाला भेट देताना आम्हा दोघांनाही विशेष आनंद होत आहे. संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर तरिता शंकर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, इंदिरा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स ही पुण्यातली एक अत्यंत नामांकित अशी शिक्षण संस्था आहे. अ, भविष्यवेधी अ, अभ्यासक्रमांचा वेध घेऊन भारताच्या एकंदरीत शैक्षणिक क्षेत्रामध्ये स्वतःचं भरीव योगदान देताना डॉक्टर तरिता शंकरांच्या अ, अथक परिश्रमांमुळे इंदिरा ग्रुप ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सनी स्वतःचा एक, ज्याला आपण म्हणतो मानबिंदू, लँडमार्क असा उभा केलेला आहे. आमच्याकडच्या फॅकल्टीज, आमच्याकडचं दर्जेदार शिक्षण आणि आमच्याकडचं एकंदरीत व्यवस्थापन अ, यातलं पुढारलेपण किंवा यातली प्रागतिकता जी आहे त्याचा अ, प्रचार प्रसार विविध माध्यमातून हवा आणि जो की आमच्या अध्यक्षांचा आणि माझे अ, माझ्या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर आनंद जुमळे सर यांचा कायमच अ, एक दृष्टिकोन असतो की कुठल्याही विद्यार्थ्याचा जो विकास होतो आहे तो केवळ आर्थिक अंगानं होता अंगाने न होता त्या विद्यार्थ्याच्या सर्वंकष अ, मानसिक, शारीरिक, बौद्धिक वाढीच्या दृष्टीने कुठल्याही अ, शिक्षण संस्थेने काम केलं पाहिजे. त्या अंतर्गत शहरी, निमशहरी, ग्रामीण अशा सर्व अ, प्रकारच्या महाविद्यालयांशी एक प्रकारचं असोसिएशन करून आपल्या विद्यार्थ्यांना एक होलिस्टिक जीवन पद्धती, सर्वसमावेशक सामाजिक जाणीव निर्माण करून देऊन त्यांच्यामध्ये अ, प्रगती, पैसा, शिक याच्या शिक्षण या बरोबरीने सामाजिक जाणीव ज्याला आपण म्हणतो ते उन्नत करण्यासाठी डॉक्टर तरिता शंकर आणि माझे प्राचार्य डॉक्टर आनंद जुमळे सर हे कायमच अ, प्रयत्नरत असतात. नुकतेच आमचे अ, महाविद्यालयाचे, सॉरी, संस्थेचे जे सी ई ओ आहेत डॉक्टर पंडित माळी यांच्या मार्गदर्शनाखाली नॅशनल न्यू एज्युकेशन पॉलिसी किंवा ज्याला नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आपण म्हणतो त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्याच्या दृष्टीने फार वेगाने पावलं इंदिरा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स उचलत आहे. त्याचाच एक भाग म्हणून डॉक्टर आनंद जुमळे सर यांनी आज आम्हाला अ, या महाविद्यालयात अ, भेट देऊन अ, पुढचा जो सहकार्य करार करण्याच्या दृष्टीने अ, प्राथमिक बोलणी करण्यासाठी पाठवलं. मला फार आनंद झाला की एक शिक्षक म्हणून सुद्धा इतकी प्रतिष्ठित आणि अ, जिला स्वतःचा एक अ, इतिहास आहे, स्वातंत्र्योत्तर काळामध्ये भारताच्या जडणघडणीमध्ये ग्रामीण भागामध्ये एवढं योगदान दिलेली जी एक संस्था आहे तिच्याशी अ, इंदिरा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सचं हे महाविद्यालय इंदिरा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स वयाच्या अ, आता सुपर फोर्टी ज्याला म्हणतो की चाळीसाव्या वर्षाकडे निघालेला असताना त्या दृष्टिकोनातून ही जी वाटचाल महाविद्यालयाची होते, तर मी देशपांडे सरांना या संदर्भात निश्चित आश्वासन देऊ देऊ इच्छितो की आमच्या परीने जे जे काय छान या महाविद्यालयासाठी आम्हाला करता येईल ते तर आम्ही निश्चित करू आणि या महाविद्यालयाचा जो काय फायदा आमच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या एकंदरीत वाटचालीमध्ये होईल त्यासाठी आपलं पण सहकार्य लागेल अशी इच्छा.
अत्यंत आनंद वाटतो की पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या आपल्या भिलवडी शिक्षण संस्थेच्या बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये एक परिवर्तनाचं पाऊल या माध्यमातून आज सुरू होत आहे. साधारणतः असं म्हटलं जातं की शेतामध्ये काय पिकतं यापेक्षा बाजारामध्ये काय विकलं जातं याला खूप महत्त्व असतं आणि त्या अनुषंगाने या बदलत्या प्रवाहामध्ये आपण बदललं पाहिजे आणि हे बदलण्याची भूमिका डॉक्टर देशपांडे सर यांच्या माध्यमातून आणि आमचे अध्यक्ष माननीय विश्वनाथजी चितळे साहेब, सर्व विश्वस्त संचालक मंडळ यांच्या माध्यमातून एक आश्वासक पाऊल आपण या शिक्षण क्षेत्रामध्ये टाकतो आहोत. असं म्हटलं जातं की देशाचं भवितव्य हे शाळा शाळांमधून घडवलं जातं आणि शाळा हा राष्ट्राचा कणा असतो, प्राण असतो आणि नागरिक बनवण्याचं काम हे शाळा करत असतात. आणि त्या अनुषंगाने हे उचललेलं जे पाऊल आहे, परिवर्तनाचं जे पाऊल आहे शिक्षण क्षेत्रातलं, ते निश्चितपणाने या कर्मभूमीमध्ये, पुण्यभूमीमध्ये एक नवी दिशा देईल आणि आमचे भिलवडी पंचक्रोशीचे विद्यार्थी हे देश विदेशामध्ये या माध्यमातून नाव मिळवतील. या सर्व उपक्रमांना मुख्याध्यापक या नात्याने मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.